सर तुमच्याकडे येतो, हा महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे महाराष्ट्रात प्रामुख्यानं जो एक फरक दिसतोय म्हणजे राजकीय फरक. आतापर्यंत महाराष्ट्रात एक नीट असे राजकीय पक्ष विचारसरणी वाईज त्यांची विभागणी केली गेली होती, मात्र आता जे चित्र दिसतंय म्हणजे एकीकडे सेक्युलर आणि एक्स्ट्रीम राईट हे दोघं एकत्र आल्याचं दिसते, दोन्हीकडे तीच परिस्थिती आहे. म्हणजे शिवसेना एकीकडे काँग्रेससोबत मिळतं जुळतं घेईल असं कधी वाटलं नव्हतं, ते झालेलं आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेससारखा अजित पवारांचा जो गट आहे तो भाजपसोबत गेलेला आहे. महाराष्ट्रातलं हे राजकीय वातावरण जे बदललेलं आहे त्याचे हे निकाल म्हणावे लागतील.
नाही नाही पहिली गोष्ट म्हणजे हे निकाल मला विश्वसनीय अजिबात वाटत नाहीत. त्यामुळे ह्या निकालांच्या आधारे महाराष्ट्राचं राजकारण किती बदललं हे चर्चा तशी करणं बरोबर नाही. महाराष्ट्राचं राजकारण बदललेलं आहेच आणि त्याच्याबद्दल प्रश्न नाही, पण ते बदलण्याचं कारण काय? सगळ्यांनी विचारसरणी सोडली असं मला वाटत नाही. काँग्रेसने त्यांची विचारसरणी सोडलेली नाही, भारतीय जनता पक्षानेही सोडलेली नाही. आता मग प्रश्न कुठे आला? भारतीय जनता पक्षाने हिंदुत्वाची भूमिका घेऊन बाळ ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर युती केलेली होती. त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंनी सांगितलं आम्ही हिंदू आहोत, परंतु आम्ही तुमच्याप्रमाणे हिंदू नाही, केवळ जानवपूजा करणारे हिंदू नाही, आम्ही सर्व समाजाला एकत्र नेणारा हिंदू आहोत. आणि सर्व समाजाला एकत्र आणणारा म्हणजे त्यात मुस्लिम आले, ख्रिश्चन आले, शीख आले, सर्व प्रकारचे लोक आले. ही भूमिका इतक्या उघडपणे, इतक्या स्पष्टपणे, इतक्या रोखठोकपणे उद्धव ठाकरेंनी घेतली. म्हणजे उद्धव ठाकरेंनी त्यांच्या मूळ भूमिकेपासून थोडीशी फारकत घेतली, त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या भूमिकेत फरक पडला, काँग्रेसच्या काहीच नाही. आता ही उद्धव ठाकरेंनी भूमिका घेतल्यानंतर काँग्रेस म्हणेल ठीक आहे, मग जवळजवळ तुम्ही आमच्याच भूमिकेच्या जवळ आलात, फक्त तुम्ही एवढंच म्हणताय की तुम्ही अजून हिंदुत्ववादाचा पुरस्कार करता, इथपर्यंत तुम्ही म्हणताय, पण तुम्ही प्रत्यक्षातला जो व्यवहार आहे, जसं उद्धव ठाकरेंनी सांगितलं दोन सभांमध्ये की ज्या सभेमध्ये मराठी माणसं कमी होती, उद्योगपती, व्यापारी, इंटेलेक्च्युअल्स, रायटर्स असे जे बोलवले ते उद्धव ठाकरेंनी, त्या उद्धव ठाकरे सांगितले मी मुंबईकर आहे आणि मुंबईमध्ये सर्व प्रकारचे लोक आहेत, त्या सर्व लोकांना एकत्र आणणे माझं काम आहे. त्यामुळे त्यांनी भूमिका ती हिंदुत्वाची घेतली नाही, एवढंच काय ॲडामंट पद्धतीने, अत्यंत हट्टी दुराग्रही पद्धतीने मराठी भूमिका पण घेतली नाही.
अगदी
त्यात सर्व लोक मुंबईकर हे सर्व विचारांचे स आणि म्हणून त्यांनी भूमिका घेतली, तेव्हा ते काँग्रेस त्यांच्याबरोबर येऊ शकली.
अगदी या या अगदी
याच्या उलट आणि एकच मुद्दा यातला असा आहे की याच्या उलट भारतीय जनता पक्षाने शिवसेना फोडून, राष्ट्रवादी काँग्रेस फोडून, म्हणजे ते लोकांना सगळ्यांना म्हणजे अगदी साध्या लहान मुलांना कळतंय, त्याचा राजकीय अर्थ हा झाला की त्याच्यामुळे भाजपची विश्वासार्हता संपली.
अगदी त्याचा त्याचा राजकीय अर्थ नेमका कसा?